मार्केटचा विचार करायला गेला तर कधी तेजी कधी मध्ये कुठलं येईल असं काय सांगता येत नाही. हे शेती इतर पिकापेक्षा फुलशेती ही कधी पण चांगली सध्याच्या. आणि आता मार्केट तीस चाळीस पन्नास असं जातंय, परंतु सर लमसम ॲव्हरेज जर पकडलं त्याचं एक वीस रुपये जर पडलं हातामध्ये आणि एक टनच्या आसपास पकडला तर एक वीस हजार रुपये भेटून जातात. आणि साधारण विचार करायला गेलं तर एक दहा तोडे तर चांगले भराचे तोडे दहा तोडे होते. तर दहा तोडेच नाही म्हटलं तर एक तीन साडेतीन लाख रुपये कुठे गेले नाहीत. माझं नाव गणेश नागटिळक. हे मी शेती फुलशेती एक सहा सात वर्षापासून करतोय. हे शेती इतर पिकापेक्षा फुलशेती ही कधी पण चांगली सध्याच्या मार्केटचा विचार करायला गेला तर कधी तेजी कधी मध्ये कुठलं येईल असं काय सांगता येत नाही. आणि ह्या जी फुलशेती अशी परवडते की साधारण एका तोड्याला नाही म्हटलं तर एक टन दीड टनाचा तोडा होतोय चालू आता. आणि कसं ना त्याचं नाही म्हटलं तर एक लेबर खर्च एक पाच हजार रुपये धरा पकडा. आणि आता मार्केट तीस चाळीस पन्नास असं जातंय, परंतु सर लमसम ॲव्हरेज जर पकडलं त्याचं एक वीस रुपये जर पडलं हातामध्ये आणि एक टनच्या आसपास पकडला तर एक वीस हजार रुपये भेटून जातात. आणि एक साधारण एक लेबरचा एक तीन चार हजार खर्च वजा झाला तर एक पंधरा सोळा हजार रुपये कुठे गेले नाही त्याचे. आणि एक साधारण चार दिवसात तोडा होतोय, तर चार हजार दिवसाला म्हटलं तर एक आठवड्यात तीस हजार रुपये येतात. आणि साधारण विचार करायला गेलं तर एक दहा तोडे तर चांगले भराचे तोडे दहा तोडे होते. तर दहा तोडेच नाही म्हटलं तर एक तीन साडेतीन लाख रुपये कुठे गेले नाहीत. हे तीन साडेतीन लाख रुपये तो विचार करायला गेला तर पंचवीस डिसेंबरची लागवड आहे. साधारण हे चालू व्हायला पन्नास आंबर वराडी असल्यामुळे थोडे पन्नास पंचावन्न दिवस घेतले ह्या वराडीला, परंतु हे साधारण साधारण विचार केला तर तीन महिन्यामध्ये शेतकऱ्या हातात चांगले पैसे येऊन जातात. दोन महिन्यात चालू होतंय. एक साधारण चांगला भराय थोडे एक महिना चालते. ह्याला जास्त करून ह्याला नागाळी, भुरी, करपा ह्या तीन गोष्टी राहते त्या. ह्याला साधारण एक सहा सात दिवसाला एक स्प्रे कंटिन्यू ठेवलं तुम्ही बुरशीनाशक, कीटकनाशक वगैरेचा तर एकदम थोडे भरपूर होते त्याचं असं. ह्याला सुरुवातीला कमी पाणी लागतं बरं का. ह्याचं जास्त फुलकळीची अवस्था होईल, जसं फुल चालू होते, हार्वेस्टिंग चालू होईल त्यावेळेस थोडं पाणी वाढवत जावं लागतं. ह्याला पाणी साधारण दररोज दोन तास तरी दिलं तर एकदम बेस्ट राहते याचं. शेतकऱ्याला इतर शेतीपेक्षा फुलशेती कधी पण चांगली राहील. इतर शेतीचा मार्केटचा अंदाज घेता फुलशेती विचार करायला गेलं तर चार दिवसात तोडा होता, त्यामुळे इतर पिकापेक्षा शेतीचा फायदे कधी नक्कीच होऊन जाईल शेती.